वैष्णवी हुंडाबळी प्रकरणी पती shashank, सासू lata आणि नणंद karishma ला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. वैद्यकीय कारणानं जामीन मिळावा, lata हगवणेंची मागणी. jalindar supekar यांच्याकडून नाशिक, नागपूर आणि संभाजीनगर कारागृहांचा उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त पदभार काढला. वैष्णवी हगवणे प्रकरणात सुपेकर यांच्यावरही आरोप. माझी मुलगी आता हयात नाही, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू नका, वैष्णवी हगवणेच्या वडिलांचं वकिलांना आवाहन. पत्रकार परिषदेत वडील aneel kasbate भावूक. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्रात विक्रमी परकीय गुंतवणूक. गेल्या आर्थिक वर्षात राज्यात एक पूर्णांक पासष्ट लाख कोटींचा एफडीआय. देशातील एकूण एफडीआय पैकी चाळीस टक्के गुंतवणूक महाराष्ट्रात, फडणवीसांची एक्सपोस्ट. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभागाचा निधी वळवला नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. अर्थसंकल्पामध्येच आदिवासी विभागासाठी जादा निधी तरतूद केल्याचं स्पष्टीकरण. सत्तेची तहान लागली म्हणून कोणी गटाराचं पाणी पित नाही, supriya sule अजित पवारांसोबत जाण्याच्या चर्चेवर संजय राऊतांची कडवट टीका. तर फडणवीसांनी केलेल्या पवारांच्या कौतुकावरही त्यांचा अंतर्गत प्रश्न असल्याचं उत्तर. संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डांच्या चोरीला गेलेल्या सोन्याच्या गौडबंगाल कायम. साडेपाच किलोंपैकी केवळ तीन टक्के सोनं परत मिळालं, उर्वरित सोनं गेलं कुठे, लड्डांचा सवाल. नक्षलवाद विरोधी कारवाईत पोलिसांना मोठं यश. कुख्यात नक्षलवादी कुंजाम हिडमाला ओडिशातून अटक. हिडमाकडून ए के फोर्टी सेव्हन आणि पस्तीस गोळ्या जप्त. माजी मंत्री dhananjay munde vipassana केंद्रात. गेल्या आठ दिवसांपासून इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात मौन धारण.